अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर कसे आज सर्वजण? स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांचे माझ्या स्वामी टीप्स मराठी या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे आणि स्वामी कृपेने तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल अशी आशा करते. तर आजचा विषय आहे, आपल्याला संसारामध्ये सुख मिळत नाही, पैसा टिकत नाही, अशा समस्येवर आपल्या घरामध्ये जी तुळशीचे रोप असते त्याला अशी एक वस्तू घालायची आहे ज्यामुळे आपल्याला सर्व गोष्टी प्राप्त होतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्या तुळशीच्या रोपाला दररोज घालायची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला सुख, समृद्धी, यश, पैसा मिळावं असं प्रत्येकाला वाटतं. यासाठी आपण प्रत्येकजण उपायसुद्धा करीत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व दिलेलं आहे. जर दररोज तुळशीची आराधना केली तर घरात धनाची कमी पडत नाही असे मानले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते त्या घरात सुख समृद्धी वास करीत असते. जर तुम्हीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये कंटाळले आहात, तुमच्या जीवनामध्ये अनेक समस्या चालत आहेत, तर जर हा तुळशीविषयी उपाय तुम्ही नियमितपणे केले तर तुमच्या घरात कधीच दारिद्र्य येणार नाही, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा राहील. तुळशीच्या रोपाजवळ भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी वास करीत असतात हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ज्या घरात तुळशी असते त्या घरात श्रीहरी आणि लक्ष्मीची कृपा सदैव असते. जर आपण तुळशीच्या रोपाला नियमितपणे एक वस्तू अर्पण केली तर दुःखात किंवा संकटात असणाऱ्यांना कधीच त्यांचा सामना करावा लागणार नाही. त्यांच्यावर लक्ष्मी मातेची कृपा नेहमीसाठी टिकून राहते. जर तुम्ही सुद्धा कोणतेही पाप केले असेल असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नियमितपणे तुळशीला पाणी घातले तर तुमचे सर्व केलेले पापसुद्धा नष्ट होतात. तुळशीचे रोप हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, त्यासाठी आपल्याला बाहेर कुठेच जावे लागणार नाही. जी व्यक्ती तुळशीला रोज पाणी अर्पण करते त्यांच्या घरातून नकारात्मक ऊर्जा नेहमीसाठी निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. तुळशीला जल अर्पण करताना ओम सुभद्राय नमः, ओम सुभद्राय नमः या मंत्राचा 11 वेळा जाप करावा. यामुळे आर्थिक समस्या दूर होते. ज्या घरात तुळशीची रोज आरती, संध्याकाळी दिवा लावला जातो अशा घरात नेहमी सुख, पैसा टिकून राहते. त्यासाठी तुम्ही सुद्धा हा उपाय करून पहा, जेणेकरून तुमच्याही सर्व समस्या मिटून जातील.
तर आजचा हा तुळशीविषयी उपाय तुम्ही केला तर नक्की त्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी हा उपाय तुम्ही दररोज न चुकता करावा. आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.